तर नमस्कार मित्रांनो, Navri Mile Hitlerla Zee मराठीवरील मालिकेत आजच्या भागात आपण बघतो की एजेचा बर्थडे असतो आणि सगळेजण तिथे जमलेले आहेत. तिथेच AJ एक इम्पॉर्टंट सूचना देतो की सगळ्यांनी ऐकतात की आजपासून माझा बिझनेसचा फिफ्टी वन पर्सेंट हिस्सा माझा हाफ बेटर म्हणजे लीलाच्या नावावरती केलेला आहे. हे ऐकताच सगळेजण चकित होतात आणि तेवढ्यातच लीला वरून दुर्गाला रूममधून म्हणजेच घरच्या रूममधून वरतून खाली आणत असते आणि तिथेच दुर्गाचा पाय घसरतो आणि दुर्गाच्या मागे लीला पण असते आणि जिना उतरताना दुर्गाचा पाय घसरल्यामुळे ती खाली कोसळते आणि दुर्गा जिन्यावरून खाली गडबडत खाली नि पडते. पण तिथेच लीला जोरात आवाज देते आणि पळतच येते. अगं दुर्गा असं म्हणताच सगळेजण घाबरलेले आहेत आणि तिथे दुर्गाला बघून आजी आणि सगळेजण खूपच घाबरतात आणि दुर्गा खाली कोसळलेली आहे. तिथेच तिला डोक्याला पण जब्बर मार बसलेला आहे. तर हे बघणं औचित्याचे ठरणार आहे की आजच्या भागामध्ये दुर्गा खरंच घसरलेली आहे की त्यात पण तिची काहीतरी चाल आहे. धन्यवाद.